आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
जायला तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच मुद्द्यावरती तो घोळत <clears throat> असतो अशी परिस्थिती आहे. हे सगळे प्रश्न मी असं मानतो की त्याच्यामधले व्यक्तिगत आहेत. याच्यामध्ये सामाजिक प्रश्न काही दडलेत का, तर असं मी मानत नाही. याचं कारण आहे की याचे सगळ्यांचे सोडवण्याचे मार्ग आखण्यात आलेले आहेत आणि त्या आखण्यात आलेल्या मार्गाप्रमाणे आपण गेलो तर आपल्याला न्याय मिळतो अशी असणारी परिस्थिती आहे. दुर्दैवाने चळवळ ही असणाऱ्या या व्यक्तिगत प्रश्नाच्या अवतीभोवती भरकटत ठेवली आणि तिला आपण चळवळ म्हणतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे संधी असूनही आपण ती गमावून बसतो असा त्याच्यातला भाग आहे अशी परिस्थिती आहे. सत्ता ही म्हटली ती सत्ता चालवावी लागते आणि ती सत्ता चालवायची असेल, खोटं का होईना पण लोकांसमोर त्याची मांडणी होणं हे महत्त्वाचं आहे. मी इथे विषयाची मांडणी तर करणारच आहे, पण हा मी असं म्हणणार आहे की इथला असणारा एक गहन प्रश्न आहे.
जो जो स्वतःला असणारा आंबेडकरवादी म्हणतो, बाबासाहेबांचा अनुयायी म्हणतो, ती बाबासाहेबांची जी पहिली हार आहे त्याला म्हणतायत मुंबईच्या मतदारसंघातली, मध्य मुंबईच्या मतदारसंघातली, ती ह्या प्रश्नाशी जुळलेली आहे. जे निवेदन निवडणूक झाल्यानंतर बाबासाहेबांनी जे काढलं त्याच्यावरती असणारं त्यांनी कार्यकर्त्यांना एक असणारी चापराक दिली होती, एका अर्थात मी असं म्हणतो. कारण त्यावेळेस मेहतांचा जो असणारा समाजवादी पक्ष होता त्याच्याबरोबर त्यांची राजकीय युती होती आणि कार्यकर्त्याचं म्हणणं असं होतं की मेहतांचा जो कामगार होता किंवा त्यांचं जे मतदान होतं ते मतदान बाबासाहेबांना मिळालं नाही. बाबासाहेबांनी त्याच कार्यकर्त्याला पडण्याच्या पाठीमागची कारणं त्यांनी त्या ठिकाणी मांडली आणि ती मांडत असताना त्यांनी असं म्हटलं की ज्याला आज आपण असारा पाक ऑक्युपाईड काश्मीर असं म्हणतो, POK, त्या संदर्भात बाबासाहेबांनी असताना त्या काळी विधान केलं होतं. 47च्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये 47-48च्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी एक विधान केलं होतं की, आणि ते नेहरूला त्यांना असं दोष देत होते की आपण पूर्णपणे काश्मीर ताब्यात घेतला पाहिजे होता, म्हणजे महाराज हरी शंकर यांच्या असणाऱ्या ताब्यामधला होता तो सगळाच आपण आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे होता आणि तो घेणं त्यावेळेस शक्य होतं. पण त्यावेळेसचे असणारे पंतप्रधान नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी असणारं अर्ध्यामध्येच थांबलं आणि आपण असणारं युनोमध्ये जाऊ आणि तिकडनं हा प्रश्न सोडू. बाबासाहेबांचं म्हणणं वेगळं होतं. त्यांनी असं म्हटलं की एकतर घ्या नाहीतर सोडा.
एक तर पूर्ण घेतला पाहिजे, नाही तर पूर्णपणे सोडला पाहिजे. अर्धवट घेणं आणि अर्धवट सोडणं अशी जी काही सरकारची भूमिका आहे त्याच्यामुळे देशाला येणाऱ्या कालावधीमध्ये त्याची किंमत मोजावी लागेल. आणि त्यांनी असा शब्दप्रयोग केला होता की नेशन will bleed, म्हणजे रक्तबंबाळ ज्याला आपण म्हणतो, येणाऱ्या काळामध्ये देश हा रक्तबंबाळ होत राहील अशी असणारी परिस्थिती आहे आणि ती आपल्याला दिसतेच आहे. आता या परिस्थितीला काँग्रेसचा विरोध होता, या परिस्थितीला असणारा मार्क्सवाद्यांचा विरोध होता, त्यावेळेशी हिंदू महासभा होती त्यांचा विरोध होता आणि RSSचा विरोध होता. त्या बाबासाहेबांनी असं म्हटलं की मी जी भूमिका या POKच्या संदर्भात घेतली होती की एक तर पूर्ण घ्या नाही तर एक तर सोडून टाका, एक तर पूर्ण घ्या नाही तर एक तर सोडून टाका, हे अर्धवट जे घोंगडं लटकत ठेवलंय त्यामुळे असणारं देशाला रक्तबंबाळ केल्या जाणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आणि किती वर्ष चालेल ते म्हटले याचं सांगता येणार नाही. हा मतभेद असल्यामुळे बाबासाहेब म्हणाले की मला माझ्या विरोधात अधिकृत उमेदवार काँग्रेसचा होताच, पण त्याच्याच बरोबर ज्यांना हे गोंगडं भिजत ठेवायचं होतं, RSSवाल्यांना जे भिजत ठेवायचं होतं, हिंदू महासभेला जे भिजत ठेवायचं होतं, कम्युनिस्ट पार्टीमधले डांगे जे होते त्यांना भिजत ठेवायचं होतं, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यावेळेस बाबासाहेबांना पाडलं. म्हणजे एका बाजूला त्या प्रश्नाची वस्तुस्थिती मांडली म्हणून विरोधक कोण आलं तर इथे असणारा RSSवाले विरोधक आले, हिंदू महासभेवाले विरोधक आले आणि कम्युनिस्टांमधले डांगे हे त्यावेळेस विरोधात आले. अशी परिस्थिती काँग्रेसवाले विरोधात तर होतीच. ज्याने कोणी असणारं थॉट्स ऑन पाकिस्तान पहिलं आणि दुसरं नुसतं वाचन नाही, त्याचं अध्ययन केलं असेल तर त्यांनी मुसलमानाच्या संदर्भातलं असणारं त्याच्यामध्ये विधान केलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर त्यांनी त्याच्यातला फरकही केलेला आहे. राजस्थानच्या पलीकडे राहणारा असणारा जो मुस्लिम समुदाय आहे आणि भारतामध्ये राहणारा असणारा, म्हणजे आत्ताच्या भारतामध्ये राहणारा मुस्लिम समुदाय, त्या दोघांचं त्यांनी एक वेगळेपण दाखवलं की भारतामधला राहणारा असणारा मुस्लिम जो आहे त्याच्यामध्ये जी संत परंपरा आपण या देशामधली म्हणतो ती त्यांच्यामध्ये सुफी पद्धत आलेली अशी परिस्थिती आहे. आणि राजस्थानच्या पलीकडे राहणारा जो आज पाकिस्तानचा भाग आहे त्यांच्यामध्ये सुफी नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं की पाकिस्तानबरोबरचे संबंध आपले काही व्यवस्थित राहणार नाहीत, पण ते बिघडवायचे नसतील आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपल्याला त्याला परिवर्तन करायचं नसेल तर ह्या POKच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि आपल्याला दिसतंय की POKच्या संदर्भात 5 युद्ध होऊन गेले, अजून किती होतील त्याचं माहीत नाही, येत्या 3-4 महिन्यामध्ये सुद्धा घडू शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. शेवटी मी असं त्याच्यामध्ये मानतोय आणि तो म्हणजे हा की एक राष्ट्र म्हणून शांततेने जगण्याचा अधिकार आहे की नाही हा त्याच्यातला महत्वाचा भाग. जे काही परराष्ट्र धोरण चा सिद्धांत जो बाबासाहेबांनी मांडला ते म्हटले तुमचे संबंध शेजारी राष्ट्राबरोबर चांगले असले पाहिजे, तिथे इजम आणण्याची गरज नाही. शांतता राहिली तर तुमचा विकास होतो, शांतता राहिली नाही तर एक ते तुमच्या ताब्यावर ताबा घेण्याचा प्रयत्न करतात किंवा तुम्ही त्यांना ताब्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करता आणि तुमची सगळी शक्ती मग त्याच्यामध्ये जाते. तुमचे शेजारचे राष्ट्र नाहीत पण दुसरे राष्ट्र आहेत त्यांच्याबरोबर राहायचं असेल तर मग त्याचा आधार ते म्हटले लोकशाही असला पाहिजे. मैत्रीचा आधार हा मग लोकशाही असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसची त्यावेळेसची जी भूमिका होती की नॉन अलाइनमेंटची जी भूमिका होती त्याच्याशी असताना बाबासाहेबांनी फारकत घेतली होती अशी परिस्थिती आहे.
आज ही परिस्थिती हाताबाहेर चालली आहे. त्याचा असताना दुसरं आपण लक्षात घेतलं पाहिजे की दुसऱ्या महायुद्धामध्ये पहिली काही वर्ष अमेरिका त्याच्यामध्ये सहभाग नव्हता, पण लंडनवरती ज्यावेळेस जर्मन फोर्सेसनी हमला केला आणि नुकसान पोचवलं त्यावेळेस इंग्लंड हे असताना अमेरिकेकडे बसलं आणि तुम्ही युद्धामध्ये आलं पाहिजे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. आपण गुलामीत होतो तेव्हा जगभराच्या गुलामीचा इतिहास याचे आपण विद्यार्थी असलो पाहिजे. मी दुर्दैवाने असं म्हणेन की इथला असणारा जो काही फुले शाहू आंबेडकरी विचाराचा साहित्यिक आहे, दोघांशिवाय मला असणारा तिसरा दिसला नाही. एक चिमणकर, ते मला असणारा या विषयातले विद्यार्थी आणि मांडणी करणारे होते, आणि दुसरा एक कांबळे होता. दुर्दैवाने मी असं म्हणेन की फार लहान वयात 28 वर्षाचा तो असर असेल आणि त्या 28व्या वर्षामध्ये त्याचा स्वतःचा मेंदूवरचा ताबा गेला आणि तो भरकटत राहिला नाही, तर तो एक विद्यार्थी होता असं मी मानेन की त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात जगातल्या गुलामाची, भारतीय गुलामाचा आणि त्याच्याच बरोबर बाबासाहेबांनी कसं ह्या जगातल्या गुलामाची आणि भारतातल्या गुलामांची एक तुलनात्मक करत त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे याची असणारी जी मांडणी केली होती ती कदाचित त्या ठिकाणी पुढे आली असती असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे बाबासाहेबांची भूमिका याचं समर्थन करणारा साहित्यिक अजून जन्माला आलाय, यायचा आहे, तो आलेला नाही. तो त्याचे स्वतःबद्दलचे रखाणे, अनुभव हेच तो लिहितोय अशी परिस्थिती आहे. आज मी असं म्हणेन की पहिल्या बाबासाहेबांच्या इलेक्शन हारण्याची बीज ही मी जे म्हणालो की POK मध्ये आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला असणारा तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याची मला कुठे मांडणीच दिसत नाही किंवा त्या स्टेटमेंटचा कुठेतरी उल्लेख आहे तोही त्या ठिकाणी असताना दिसत नाही. आणि तो उल्लेख आपल्याला माहीत नसल्यामुळे, तो इतिहास माहीत नसल्यामुळे आपले विरोधक जे आहेत ते आज वरचढ चाललेले आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. या सगळ्या लढायामध्ये मी असं म्हणेन की फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला जो माणूस आहे त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भावनात्मक लढाईचा कालखंड संपला. भावनात्मक कालखंड संपला. आता तुम्हाला असं जे आहे ते ही वैचारिक लढाई आहे. या वैचारिक लढाईचं नेतृत्व ही घ्यावंच लागणार आहे. इथलं कम्युनिस्ट घेणार नाही. याचं कारण की कम्युनिस्ट आणि बाबासाहेब हे भांडण नसताना कम्युनिस्टांनी